मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय, देगावचा बैल आहे आणि चांगल्या प्रतीचा पळ आहे त्याचा. जवळजवळ 3-4 महिन्यात बरेच फायनल त्याने घेतलेले आहेत. बघूया नाव काय त्याचं, कारण पळ चांगला आहे. काय नाव आहे त्याचं?
सरपंच.
काय सहकार्य काय तुमचं असतंय?
काय नाही, आपले सगळे एका हे सगळ्यांनी येते ते सगळे हे करते, झटते ते सगळे व्यवस्थित.
बैल आला की याच सगळ्यांनी.
आता तुम्ही जुनं जाणतं दिसतंय ह्या सगळ्या मंडळीत.
हो, जुनंच आहे ना. पहिल्यापासून नादच आहे शर्यतीचा, त्याच्यामुळं.
आता पहिल्यापासून नाद आहे. काय काय इन्स्ट्रक्शन देता, काय काय शिकवता की बाबा नवीन पिढीला आत्ताच्या ही ह्या ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, आम्ही असं करायचो पहिलं?
काय नाही, ते पहिल्यापासून नियोजन करायचं, अगोदरच नियोजन करायचं, सगळ्याला आदल्या दिवशी सगळं सांगायचं आणि मैदानात जायचं आणि पळायचं, एवढं नियोजन असतं. जसं सांगेल तसं ऐकते सगळे, त्यामुळं काय नाही विषय.
मित्रांनो बघा, आज फरक आहे जुन्या मंडळी ते नवीन मंडळीत. ज्यावेळेस जुनी मंडळी सांगत असते नियोजन कराय, ते ऐकत असतात, त्यावेळेस ही ढाल दिसते त्यांच्या हातात. ही ढाल मिळत असते, गुलाल मिळत असतो. आता हे पण सहकार येते. काय त्याचं वैशिष्ट्य आहे पळाचं?
वैशिष्ट्य तो गाडी पुढं गाडी म्हणजे पासच होऊन देत नाही. गाडी अशी जर घेतली मोर तर तो गाडीला असा म्हणजे बगल देत नाही किंवा गाडीला तो हीच करून जातो. पुढची गाडी वाट्या करायची तिचा प्रयत्न असते ती. पैर पायऱ्यात ते एक दोन नंबरातली बैल येते ती, पण होतंय काय ती बैला जेवायचं हे होतं ना काय ती पैरं बी होत नव्हतं आता आम्हाला. हे आता दोन चार मैदानाला चांगलं पैरं व्हायला लागली ती. त्या दिवशी विंग मध्ये पण एक नंबर केला.
म्हणजे पैर भेटले तर कायम गुलालात आहे.
कायम गुलाला आतापर्यंत नाही म्हणलं तर 12वा गुलाल आहे बैलाचं. ती कट वाईज कट अडचण येते काय होतं, त्यामुळं.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस चांगल्या बैलाला चांगल्या प्रतीचा पुढचा जोडीदार भेटत असतो त्यावेळेस मालकाला नाराज करत नाही तो, कारण मालक भरपूर आत्ता कष्ट करतोय. बैलगाडा क्षेत्रात कॉम्पिटिशन भरपूर झालेलं आहे. कसं आहे ह्या कॉम्पिटिशनच्या काळात आता टिकून राहण्यासाठी काय काय करताय?
भरपूर कष्ट करायला लागणार आहे कॉम्पिटिशनच्या काळात.
आता तुम्ही त्याला धरून उभं राहिले म्हणजे कायम तुम्ही त्याच्यासोबत असणार.
हो, कायम तो माझ्याशिवाय कोणालाच हात लावून देत नाही.
सुट्टी मेकरच आहे ती.
हा.
हा. माझ्याशिवाय तो कोणालाच उभा राहत नाही देत.
आता तुमच्या हातावर आहे म्हणल्यानंतर तुम्हाला सगळ्या त्याच्या खाचखोडा माहीत असतील किंवा चांगले त्याचे गुण माहीत असतील. काय काय त्याचं चांगलं गुण आहेत?
चांगलं म्हणजे सुट्टीला वगैरे शहाणा बैल आहे. तर एवढंच की बैल काय माझ्याशिवाय कोणाला उभा राहून देत नाही जवळ. दुसरा माणूस आला की मग मला पण नाही मग जवळ हात लावून देत.
आता ह्यातले नक्की तुमच्या मालक कोण आहे?
ती काय पुढं आहे ती?
मला की काय.
या पुढे.
मित्रांनो, मालक आहे ती, पण ही सगळी टीम मालक म्हणायला लागेल, कारण टीमचं सहकार्य आहे त्यावेळेसच हे सगळं आपल्याला भेटतंय, गुलाल भेटतोय, मुलाखत पण होती. हे टीममुळेच होत असतं सगळं. आज ही टीम आहे त्यामुळे सगळ्या गोष्टी घडते. ते मालक तुम्ही आहे, पण मालक सगळ्या टीमला म्हणायला लागेल.
हो, मालक सगळीच आहेत. म्हणजे मला पायऱ्याला बी एखादं म्हणलंय की तुम्ही मालक आहे, म्हणजे तुम्ही सांगा, मी नाही म्हणजे ह्यांना विचारल्याशिवाय कुठला पायराच करत नाही. आणि जरा काय होतंय, पायऱ्याची लयच अडचण होते, लय म्हणजे एवढी अडचण. आतापर्यंत आपण जी बैल घेऊन राहिलोय ती एक बी बैल फायनलचा नाही, सगळी म्हणजे 3-4 नंबरातलीच बैल घेऊन राहिलोय. आपण ज्यांना ज्यांना आता कालपर्यंत मी नाही म्हटलं तरी 8 ते 10 जणांना फोन केले होते, त्यांनी नाही बैलच दिला नाही आपल्याला. रात्री हा पायरा 11 वाजता झाला आणि आज राहिलो की तेच आपला बैल मागाच्यापासून नाही म्हटलं तर 10 ते 15 वेळा फोन झाले ते की 14 तारखेला गाडी आणू, 14 तारखेला गाडी आणू. मी म्हटलं थांबा आता जरा, मला घरी जाऊन म्हणजे सगळ्यांचा विचार घेऊ द्या, मग हाणूया म्हणलं.
बघा मित्रांनो, ज्यावेळेस गुलाल भेटतो त्यावेळेस असे फोन कॉल येत असतात, पैरे वेटिंगला राहत असतात. ह्याच्या आधी कधी असं झालं का ज्यावेळेस मार खात होतं त्यावेळेस?
लय वेळा झाले. आपण चांगले चांगले म्हणजे आपण आमचं कसं म्हणणं असतं, ज्या रेंजमध्ये आपला पळतोय त्यालाच मागितलं पाहिजे. आत्ता बैल चांगला पळतोय, चांगला म्हणजे लगातार आत्ता तिसरं मैदान आहे, म्हणजे मार खाल्ला नाही, म्हणजे फायनलला राहतोय. आता विंग मध्ये एक नंबर केला, घरचीच गाडी होती आमची, AK-47 sergeant sarpanch, एक नंबर केला. तिथनं ह्या पायराला एवढं आम्हाला अडचण आलेली, खरं म्हणजे पळशीचा पायरा झाला होता आमचा, पण ते अचानक मैदान कॅन्सल झाल्यामुळे ह्याचं मग ते पायराच झाला नाही. मग कडेपूरच्या ते वजीरवाल्यांनी आपलं फोन केला, मग त्यांचा पायरा होऊन म्हणजे आज राहिली गाडी. रात्री उशिरा पायरा झाला, तेच तरी पण राहिली, म्हणजे चांगलं झालं.
ढाल धरून उभं राहिलाय माणूस, वेगवेगळ्या गोष्टीत आता असतो. आज तुम्ही ही बैलगाडी क्षेत्रात ढाल ज्यावेळेस धरून उभं राहतो त्यावेळेस काय डोक्यात असतं की ही ढाल हातात आहे आज?
ह्या ढालीसाठी माणूस लय काही करू शकतो. गुलाल आणि ढाल, हे ढाल, या ढालीसाठी माणूस लाखो रुपये खर्च करून पोहतो. आज या माणसानं कमीत कमी 8 ते 10 लाख रुपये खर्च करून पोहतो हा माणूस. कशासाठी? फक्त ढाल आणि गुलाल. अपेक्षा बाकी पैशाची काही नाही. रुपया त्याच्यातून नाही राहू द्या, बक्षिसातून सर्वांना माहिती आहे की बक्षिसातून पैसे राहतात किती, गाडी भाड्याचे धरून. माणसाला फक्त अपेक्षा आहे की ढाल आणि गुलाल धावण्याला लागलं पाहिजे आपल्या. आणि आपण स्वतः मालकच आहे, म्हणजे आपण जसा बैल हाणतोय ना हा बैल आपला कधीच नाराज नाही गेलं, कधीच. भोरमध्ये आम्ही खाली 50 फुटातच गाडीचं यटन तुटलेलं, तरी बैल निकाल घेतलेला 2 नंबर तासावरून. एवढं म्हणजे पहिल्यापासून ठाम विश्वास आहे आपला की गाडी कधीच गोला कडेला लागली ना गाडी, सेमीला गाडी कधीच बैल चिटकून घेणार नाही, गोलाला तोंड घालणार का तर घालणार. हा त्याचा पहिल्यापासूनच म्हणजे ते पहिल्यापासूनच मला ते चांगली सवय आहे त्याची की बैलांना आजपर्यंत आपल्या कधी आपल्या केसाला बी धक्का लागून दिला नाही कधीच, एवढा पळून घे बैल.
किती दिवस झाले त्याच्या गाडीवर बसता?
गाडी म्हणजे पहिल्यापासून जसा शेटकडे बैल होता तसा आता ह्या शेटने खरेदी केलाय तसं म्हणजे आपल्या घरचा बैल असले का तर आपण बसतो त्या गाडी, की असं नाही की बाबा बाहेरनं गाडी लागली म्हणून गाडीवर बसायचं नाही, तसलं कधीच नाही. बाहेरनं लागो आतनं लागो, मग ठाम विश्वासाचे बैलाव की अजूनपर्यंत ना आपल्याला इथनं मागे बी कधी धक्का लावला नाही केसाला बी, की बाबा असं म्हणजे बाहेरनं गाडी समजा लागली आत पडला समजा बाहेर गेला, तसलं कधीच नाही. आपण बसल्यापासून गाडी कधीच नाही आणि आपल्या केसाला बी धक्का लागला नाही.
महत्वाची काय गोष्ट की ड्रायव्हर सगळी चांगली गाडी आणतात, पण विषय काय आहे की हा एकमेव ड्रायव्हर असा आहे की एकदा बैलाचं नियोजन झालं आणि आपण त्याला संध्याकाळी सांगितलं की दुसऱ्या एका बी गाडीवर बसत नाही, फक्त एवढीच गाडी आणतो, एवढाच विषय आहे. त्याच्यामुळे कंटिन्यू हा आणि दुसरा ड्रायव्हर दोघं असतात गाडी.
आता कुठल्या खांदी तो नक्की पळतो? आज डावीनं पळाला.
विषय काय आहे, बऱ्याच वेळा आता आपण बैल घेतला, घ्यायच्या अगोदर गावातच आपल्या सांभाळायला बैल होता, म्हणजे आपल्या जोडीदारांकडेच. ती विषय काय झाला, ती डावीनच आणायची, त्याच्यामुळे आपण डावीनच बैल आणतोय आतून. उजवा खांदा आहे त्याचा, बाहेरून उजव्या खांदी पळतो, पण आपण आतूनच आणतोय बैल.
मित्रांनो ह्यांच्याकडे येऊया. आता आज त्यापाशी उभं राहिला तुम्ही ना, आज जी भेटायचं होतं, ज्या गोष्टीसाठी आज मैदानात आलेला ती गोष्ट त्याने करून दाखवली.
हो, काय झालं, पायऱ्या वाचून आम्हाला लय अडचण आहेत. या बैलांना आता पण आम्हाला कधी असं नाराज केलं नाही. ज्यावेळी आलो त्यावेळी गुलाला ठेवले आणि आम्ही रात्री लय फोन केलं पायऱ्यासाठी. शेवटी 11-12 वाजता पायऱ्या झाला हा, तेव्हा हे नियोजन करून शेटनं केलं. सकाळी आम्ही येऊन हे नियोजन केलं.
बघा मित्रांनो, एकदम रात्रीचं नियोजन, शेवटच्या क्षणाला नियोजन आणि गुलाल. काय सांगचाल, आज सगळी टीम गुलालात आहे आणि आज गुलाल घेऊन घरी चाललेला आहे तुम्ही.
फार मोठा आनंद आहे. आणि ह्या बैल नसून मी जवळपास या बैलाला 2 वेळा बोललो होतो की काय नाही आज मला गुलाल पाहिजे, आणि त्यांनी दिला का तर दिलाच. आत्ता पाठीमागच्या चोराच्या मैदानाला पण असंच रात्रीचं नियोजन झालं, मला वाटतं काहीतरी 10-11 दरम्यान नियोजन झालेलं. विषय फक्त एकच ठेवला की आपल्याला गुलाल करायचा आहे, बाकीचा काही विषय नाही. त्या दिवशी बैलाने आम्हाला 6 नंबर करून दिला. त्यातच मोठा आनंद वाटतो की शब्द टाकला तर बैल माणसासारखं ऐकतोय आणि काम करून दाखवतोय. सगळ्यात म्हणजे की मला भरून येतं या गोष्टीवर की कधी त्यांनी नाराजच केलं नाही. ह्या 4 महिन्यात त्यांनी कधीच नाराज केलं नाही बैलाने आम्हाला. त्यामुळे कसं आहे, बैल निघाला म्हटलं की आम्ही निघालो, बाकीची कामं सगळं मागं सोडायची का तर बाबा आपला बैल आहे, बैल पळतोय चांगला. फक्त ह्याच्या पाठीमाग काय झालं, बऱ्याचशाच वेळाला पैऱ्यासाठी पैऱ्याच्या अडचणी यायच्या, सगळ्या गोष्टी व्हायच्या. त्यातून पण आम्ही धीर धरत राहिलो का तर पुढे जाऊन आज नाही उद्या आपल्याला बैल आपला यश देणार आहे. आणि ज्यांना ज्यांना आपण बैल मागितली काय केले ते होऊन आपल्याला फोन, आणि आत्ताची परिस्थिती तीच आहे, ती होऊन आपल्याला फोन करतात आता. गावापासून बैल आपला गुलाला लगातार आज तिसरं मैदान आहे.
मित्रांनो बघा, कारण दिवसभर बैल पाळलेला आहे, त्यामुळे त्यालाही कंटाळा आलेला आहे, त्यामुळे तो थांबत नाही.
बैल गेले ना सगळे.
काय सांग चला आज?
बोला.
आज गुलाल झाला.
रोजच असतो आमचा गुलाल. हो, आम्ही चौघ पाच जण रोज बसलेलो असतो. विषय आमचा हेच असतो बैलांचा.
गुलाल.
आज कोणावर पळायचं, उद्या कोणावर पळायचं. भरपूर फोन करायची, पण कोण पायऱ्याला तयारच होत नव्हतं.
एक महत्वाचं शेटचे सांगतो. शेटचं मन असं आहे, तुम्ही म्हणला ना की पुढचे बैलवाला कसा विचार करतो की बाबा हा बैल गोलालाच असला तर पळायचं. शेटचं मन एवढं मोठं आहे की अंधारातल्या बैलाला बी बैल देतात. म्हणजे असं नाही हा शब्द नाही कोणालाच. बाकीचे कसे पैलवाले म्हणतात पळू पळू एक मैदान करू करू, असं नाही.
गुलाल झाले असं
गुलाल झालंय असं की बाकीचे बैलवाले कसे म्हणतात बाबा की नाही करू मैदान, नुसतं नियोजन करू नियोजन, असं नाही. देणार का तर बैल देणार.
शब्द मोडत
शब्द मोडत नाहीत कोणा, म्हणजे नाराज नाही कोणाला करायचं का तर ते बी उजेडात आले पाहिजे अंधारातले.
बघा मित्रांनो, असं बैलगाड्या मालक होणं काळाची गरज आहे. तुम्ही तुमच्या हातावर दिसतोय.
नाही, मारतो मला तर उलटले. मला एवढाच आनंद आहे की सगळी टीम आमची एकत्र असते. नियोजन परफेक्ट संध्याकाळी झालंय. मालकाने जेवढं नियोजन केलंय ते बी खुश असेल. बैल तर आम्हाला कोणाला नाराज करून देत नाही. कंटिन्यू आम्हाला त्याच्या बी कपाळाला गुलाल असतो आणि आमच्या बी गुलाल.
बैल एवढा मारतो तरी पण सगळ्यांचा जीव बैलावर लय लय जीव.
मित्रांनो बघा, बैल मारतोय पण बैल सोडलं नाही त्यांनी. ह्यांचं दोन शब्द घेऊया. ही आज बक्षिसाची बॅग हातात धरली, कसं वाटतंय आज?
आनंद वाटतोय. असा आनंद परत नाही भेटत. एकाच मैदानावर असा भेटतो आनंद. आनंद सरपंच आहे ना, खरंच सरपंचच आहे.
बघा मित्रांनो, आज आनंद भरपूर आहे. आपण शुभेच्छा करूया त्यांच्या टीमला की कायम असाच गुलाल भेटल. आता नियोजन कोण करतं पायऱ्याचं?
नियोजन मी करतो, हर्षद चव्हाण एक आहेत ते करतात, सुनील साळुंके.
आता कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा देत चला, मुलाखत बघितली की लोक मला कॉल करतात की.
तिघांचं बी दिलं तरी चालेल.
सांगा की.
माझा 8329 401623. सुनीलचं एक सांग की.
9960645374.
पुन्हा एकदा सांगा.
9960645374. सुनील साळुंके.
दुसरं कोण करतं नियोजन?
रघुशेठचा नंबर सांगा की.
मित्रांनो बघा, एवढी लोक सगळे नियोजन करत असतात, कारण काय होतं, सगळ्यांचे विचार जर एकत्र असलं तर कायम कुठल्याही गोष्टीत यश मिळत असतं. जसं की त्यांनी सांगितलं तिघांचं नियोजन. आता नियोजन तिघं जण करता, कसा पुढचा बैल कसा बघता की बाबा असा बैल आम्हाला पायऱ्याला पाहिजे?
नियोजन कसं आहे, संगनमत झाल्याशिवाय नियोजनच होत नाही. कारण ती शेट आहे ती, हे एक आमचं म्हणजे सहकारी आहे ती, दुसरं एक ते आपलं हर्षद चव्हाण म्हणून आहे देगावचे. तिघ जण बसते, संध्याकाळची चर्चा करून मग ते नियोजन होतं पुढचं. घरच्या गाड्याचं बी बऱ्याचदा म्हणजे वरुडमध्ये एक मैदान राहिली, तिथपासून ती काय होतंय, म्हणते ती माणसं एकाच वाट्यातली पळत नाही ती किंवा काय, जरा एका धावणीला आल्यावर हे त्याला मारल्यागत करतो, त्यामुळे तो जरा ही करतो. त्यामुळे ती गाडी परत काय आम्हाला पळवायची चान्स गावली नाही. ती जर गाडी आज आज आमचं त्याच गाडीचं नियोजन होतं, पण ती अचानक बैल दुसऱ्याला दिल्यामुळं कॅन्सल झाला आज ती.
सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
तर हर्षद चव्हाण, 9373784671.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की पायरा त्यांना चांगला भेटेल जसा पाहिजे तसा आणि कायम गुलाल मिळेल. धन्यवाद.
Thank you.